सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे अठ्ठेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सियाला म्हणाला, तू माझ्यासाठी काय करू शकतेस? सिया म्हणाली, मी तुझ्यासाठी जीव देऊ शकते. राम म्हणाला, मग दे जीव, जा टेरेसवर आणि घे खाली उडी. आणि सिया कसलाही विचार न करता लगेच पळाली, टेरेसवर गेली आणि कठड्यावर चढून उडी मारणार इतक्यात राम तिथे पोहोचला आणि त्याने तिला खेचून मिठीत घेतली आणि म्हणाली, सिया वेडी आहेस का गं तू? मी जीव दे म्हणालो आणि लगेच जीव द्यायला लागलीस. ती म्हणाली, मग तुझ्याशिवाय काय करू मी? राम, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. तुला तर सगळं आठवायला लागलं आणि ती मुलगी पण सापडली जी तुझ्या स्वप्नात यायची. मग माझं काय राम? आणि रामनं आता तिच्या खूप आवेगानं तोंडात तोंड घातलं आणि सियाला तर काय करावं ते कळलंच नाही. तीही थोडीशी त्याच्यासोबत वाहवत गेली आणि तिथेच किस करू लागली, त्याला प्रतिसाद देऊ लागली. थोड्या वेळाने तिनं डोळा उघडला आणि आपण टेरेसवर आहोत याचं तिला भान आलं आणि ती पळतच लाजून खाली आली. रामसुद्धा तिच्या मागे धावत आला. सिया आता बेडरूममध्ये येऊन तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि ती उशीमध्ये तोंड लपवून पालथी झोपली. राम तिच्या मागे आला आणि त्यानं बेडरूमचा दरवाजा बंद केला. तिची साडी गुडघ्यापर्यंत वर गेली होती आणि तिची ती सेक्सी अदा पाहून राम घायाळ झाला. तो तसाच तिच्याजवळ आला आणि त्यानं हळूच तिच्या खोल गळ्याच्या उघड्या गोऱ्या पाठीवरून त्याची बोटं फिरवली. तसं सतारीच्या ताड्यात चढून एक स्वर्गीय झंकार उठावा तसा सियाच्या शरीरामध्ये रोमांचकारी लहरी उसळल्या आणि तिने तिच्या अंगाला, खांद्याला एक मादक असा झटका दिला आणि रामने तसाच तो हात फिरवत फिरवत तिच्या ब्लाऊजच्या नाडीजवळ आणला आणि त्यानं तिची ब्लाऊजची नाडी झटकन सोडून टाकली. तिने अजून पदराला पिनही लावली नव्हती, त्यामुळे रामचं काम सोपं होतं. पण आता राम हळूच थोडा खाली वाकला आणि त्यानं तिच्या पाठीवर किस केला. तसे सियाने गच्च डोळे मिटून घेतले आणि त्याचा किस मनापासून फील करत होती. आज सगळं सुख, ज्याला स्वर्गीय सुख म्हणतात ते तिच्या पायाशी लोळण घेणार होतं असं तिला वाटलं. तिची इतक्या दिवसांची प्रतीक्षा आज संपणार होती. आता राम तिच्या पाठीला किस करतच चालला होता. तिला त्याच्या किसचा तो वर्षाव सहन होईना आणि ती सरळ झाली, पण तिचे डोळे अजूनही बंद होते. राम आता पुन्हा तिच्या नाजूक गुलाबी ओठांकडे गेला आणि तिच्या ओठांवरून त्यानं त्याचा अंगठा फिरवून हळूवार फिरवला. तशी सियाच्या ओठांना कोरड पडली आणि तिचे ओठ एकमेकांपासून आपोआप अलग झाले.
आणि तिने तिच्या ओठांवरून जीभ फिरवली. राम म्हणाला, सिया, डोळे उघड ना, एकदा माझ्याकडे बघ ना. पण नाही. तिनं आता आणखीन लाजून एक हात डोळ्यांवर आडवा ठेवला आणि म्हणाली, राम, मला लाज वाटते. रामने तिचा तो हात बाजूला केला आणि म्हणाला, सिया, आता कशाची लाज वाटते सिया? इतके दिवस तर न लाजता सगळी मागणी केलीस माझ्याकडे आणि आता तुझी ती मागणी मी पूर्ण करतोय तर लाजतेस कशाला? आता सगळी बंधनं, सगळी लाज लज्जा संपली. आता फक्त मी तुझा आहे सिया. माझ्या मनातल्या सगळ्या शंका कुशंका संपून गेल्या आणि तू म्हणत होतीस तेच खरं झालं. राम फक्त सियाचा आहे आणि सिया फक्त रामची आहे. असं म्हणून रामने तिच्या उघड्या गळ्यावर किस केला. सिया पुन्हा उत्तेजित झाली आणि तिनं तिच्या अंगावरचा पदर बाजूला काढून फेकला. रामला आता तिची छाती खुणावत होती आणि तिचा तो धपापणारा ऊर जोरजोरात श्वास घेत होता आणि तिची छाती जोरजोरात खालीवर होत होती. सियानं तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले आणि त्याला जवळ ओढला. तसे त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आले आणि तिने त्याला अंगावर ओढून घेतला आणि खूप आ खूप आवेगानं दोघेही किस करायला लागले. दोघांचीही शरीरं आता एकमेकांना तंतोतंत चिकटलेली होती. वेळेचं काळेचं आता भान नव्हतं दोघांना. मग त्यानं हळूच न राहून तिच्या ब्लाऊजचा हुक काढला आणि तिथून तिला किस करायला सुरुवात केली. आणि तो आता तिच्या उघड्या नाभीवर किस करू लागला. बघता बघता रामचे ओठ आता तिच्या सर्वांगभर फिरत होते आणि सिया फार फार उत्तेजित होत होती. दोघेही एका वेगळ्याच जगात प्रवास करत होते, जिथे फक्त तो होता आणि ती होती. आणि आता न राहून रामने तिच्या साडीच्या निऱ्यांना हात घातला आणि सियाच्या छातीत धडधड सुरू झाली. तिने त्याच्या हातावर हात ठेवला. रामने तिचा हात दूर केला आणि त्यानं तिच्या निऱ्या काढल्या आणि तो तिच्या अंगावर येणार इतक्यात दरवाजा वाजला. सुलभानं हाक मारली, सिया, राम, नाश्त्याला येताय ना? तशी सिया घाबरली आणि पुन्हा त्याच्यापासून दूर निघू लागली. पण राम आता तिला सोडत नव्हता. त्याने तिला घट्ट पकडली होती अंगाखाली आणि दोन्ही हाताने तिच्या भोवती मिठी मारली होती. सुलभा म्हणाली, राम, सिया, अगं उठला की नाही दोघे? आता सिया खूप घाबरली. ती आणखीन काहीतरी म्हणणार आणि सुलभाला हाक मारणार इतक्यात रामनं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिचं तोंड बंद केलं. सुलभानं आता पुन्हा एकदा दरवाजा वाजवला. तिला आता थोडी काळजीच वाटायला लागली. ए राम, ए सिया, अशी ती हाका मारायला लागली. सियानं त्याच्या तोंडातून तोंड काढलं आणि म्हणाली, राम जाऊ दे ना, आईंना काय वाटेल? राम म्हणाला, काय वाटेल म्हणजे?
उलट तिला आनंदच वाटेल. आणि मी आता तुला सोडणार नाही, समजलं? सिया म्हणाली, राम असं काय करतोस? अरे हा दिवस आहे आणि दिवसाचा कोणाचा ना कोणाचा डिस्टर्ब होतच राहणार. आपण आता हे नको करायला, आपण संध्याकाळी करूया. राम म्हणाला, Siya I can't wait. Siya म्हणाली, राम इतका वेट केलास ना, मग आता थोडंसं काही तास वेट कर ना. आणि प्लीज आईंना असं नको थांबवू दरवाजाच्या बाहेर. राम म्हणाला ओके. आणि मोठ्यानं म्हणाला, आई अगं सिया अजून झोपली आहे आणि मी उठलोय, पण आता आंघोळीला जातो. मग सुलभा म्हणाली, बरं पण लवकर आवर आणि तिलाही उठव, मी नाश्ता लावणार आहे. आणि ती निघून गेली. तसं राम तिला भुवया उडवत म्हणाला, झालं आता तरी टेन्शन नाही ना, आई तर गेली. सिया आता हसली आणि त्याच्या गळ्यात पुन्हा मिठी टाकून म्हणाली, राम I love you. रामनं आता तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि ती जन्मोजन्मीची त्याच्या प्रेमाची तहानलेली सिया आलिशा त्याला दिसली. आणि तो म्हणाला, Siya I love you so much, I love you so much Siya, Siya I love you असं म्हणून तिला त्यानं मिठीत उचलली आणि गोल गोल फिरवली. आता सिया खूप हसत होती आणि त्यानं तिला तशीच उचलून घेऊन बाथरूममध्ये गेला. ती म्हणाली, राम माझी आंघोळी झाली आहे. राम म्हणाला, ती आंघोळ झाली पाण्यानं आणि आता आंघोळ होणार आहे माझ्या प्रेमानं. आणि त्याने शॉवर ऑन केला आणि राम सिया दोघेही त्या पाण्याच्या आणि प्रेमाच्या वर्षावात न्हावून निघत होते. मग दोघेही एकमेकांच्या मिठीत मनसोक्त भिजत राहिले. तिथेही रामनं तिला भरपूर किस केले. आज त्याचं मनच भरत नव्हतं. मग थोड्या वेळाने तिनेच त्याला दूर ढकलला आणि तयार होऊन बाहेर आली. आणि आज तर सिया खूप खुश दिसत होती. सुलभा म्हणाली, काय गं झाली का झोप तुझी? आणि राम रात्री केव्हा आला गं, मला माहीतच नाही. सुलभा अशी एकटीच बडबड करत होती आणि सियाचं मात्र अजिबात लक्ष नव्हतं. ती एका वेगळ्याच विश्वात सध्या प्रवास करत होती. रामसोबत आता नुकतेच घालवलेले ते रोमॅन्टिक हवेहवेसे वाटणारे क्षण तिला आठवत होते. आणि सुलभा म्हणाली, सिया अगं मी तुझ्याशी बोलते बाळा, लक्ष कुठे आहे तुझं? आणि सिया म्हणाली, हो आई, मी सगळ्या कपड्यांना इस्त्री करेन. आता सुलभा हसली आणि म्हणाली, अगं तू का करशील इस्त्री, आपल्याकडे इस्त्रीवाला येतो. आणि सिया म्हणाली, हो का, बरं. मग इतक्यात एक एक करून सुशील आला, ओम आला, रामसुद्धा आला. सगळेजण नाश्त्याला बसले, पण सिया आणि रामचं लक्ष मात्र नाश्त्यामध्ये नव्हतं. ते दोघे एकमेकांकडे बघत होते. नाश्ता सोडून त्यांचे इशारे सुरू होते. राम तिच्या शेजारी बसला आणि त्यानं तिला डोळ्यांनी खुणवलं आणि हळूच म्हणाला, पटकन नाश्ता कर आणि रूममध्ये चल. आणि तिने त्याला डोळे मोठे केले आणि गप्प बस असं दटावलं.
आणि मग रामनं टेबल खालून तिच्या पायावर पाय घासून तिला उत्तेजित करायला सुरुवात केली. आणि सियानं इकडे चकित होऊन डोळे मोठे केले आणि खूप जोरात ठसका लागला तिला. आणि सुलभा म्हणाली, अगं हळूहळू खा ना. आणि सियानं रामला नजरेतून विनंती केली आणि म्हणाली, पाय काढ. पण रामनं अजिबात तिचं ऐकलं नाही. त्यानं त्याचा खट्याळपणा तसाच सुरू ठेवला आणि सियाचा ठसका काही केल्या कमी होत नव्हता. मग सुलभा म्हणाली, राम, बहुतेक सियाची कोणीतरी आठवण काढली आहे. अरे हो सिया, अगं तुझ्या आईनं बोलावलं आहे, तुम्ही दोघेही जाऊन या बरं. आता नाश्ता केला की लगेच जा आणि थेट संध्याकाळी या, काही घाई नाही, समजलं? आणि सिया म्हणाली, हो आई. मग ती कसाबसा नाश्ता संपवून बेडरूममध्ये गेली. आईकडे जाण्यासाठी तयार तयारी करायला लागली. रामसुद्धा म्हणाला, आई माझा नाश्ता झाला, मीही तयारी करतो. सियानं आता पुन्हा दुसरी साडी घालायला घेतली आणि रामनं तिथं जाऊन पुन्हा त्याचा खट्याळपणा सुरू केला. सिया आणखीन लाजून म्हणाली, राम प्लीज, तू असा करत राहिला तर मला अवघड होईल तुझ्यापासून दूर राहणं. राम म्हणाला, सिया आता दूर राहण्याची गरजच नाही आपल्याला. सिया म्हणाली, तू एक काम कर मग, मला कुठेतरी दूर घेऊन चल, जिथे आपल्याला कोणीच ओळखणार नाही, जिथे फक्त तू आणि मी असू, मग मी काहीच म्हणणार नाही. राम म्हणाला, मग आता इथे तरी दुसरं कोण आहे? राम म्हणाला, मग आता तरी इथे दुसरं कोण आहे असं समजायचं की फक्त तू आणि मी आहे. असं म्हणून राम सरकत तिच्या दिशेने एक स्टेप पुढे गेला. तशी सिया एक स्टेप मागे सरकली. राम पुन्हा तिच्या दिशेने एक स्टेप पुढे गेला. मग तो पुढे पुढे आणि ती मागे मागे अशी सरकत सरकत त्यानं तिला कपाटासोबत दाबली आणि पुन्हा त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि डीप किस करू लागला. मग त्याचं मन भरलं आणि त्यानं तिला सोडली आणि म्हणाला, सिया आता मला उत्सुकता लागली आहे ती रात्रीची. आणि रात्रीच्या नुसत्या उल्लेखाने ती लाजून चूर चूर झाली. मग दोघेही तयार झाले आणि रामने आता सुशीलला विचारलं आणि त्याच्या फोर व्हीलरची चावी घेतली. आणि सिया म्हणाली, राम आपण रिक्षाने जायचं का रे? पण सुट्टे पैसे ठेव हा जवळ. आणि रामनं आता सरळ फोर व्हीलरमध्ये बसून गाडी वळवली.
आणि राम आता सरळ फोर व्हीलरमध्ये बसून.
आणि सिया फार आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, राम अजून माझा हनीमूनही नाही झाला, मला नाही मरायचं हनीमूनच्या अगोदर आणि तुझ्यासोबत खूप जगायचं आहे. तो खूप हसला आणि म्हणाला, सिया मला गाडी चालवता येते आता. ती चकित होऊन म्हणाली, पण तू कधी शिकलास गाडी चालवायला? राम म्हणाला, अगं क्लास लावला मी ड्रायव्हिंगचा, नोकरी लागल्यापासून ऑफिस सुटल्यावर मी तेच करतोय. मग आता ती त्याच्या शेजारी बसली. दोघेही तिच्या आईकडे गेले. समरने तिच्या आईला आधीच सांगितलं होतं राम आणि सियाच्या पुनर्जन्माबद्दल. आईला सुद्धा ते पटलं होतं. तिनं दोघांचेही स्वागत केले. मीठ मोहरीने दोघांची दृष्ट काढली. सगळ्यांनी जेवण केलं. दिवसभर गप्पा टप्पा मारल्या आणि संध्याकाळी राम सिया सात वाजले आणि घरी निघाले. सियाची आई म्हणाली, आता रात्रीचं जेवण करून जा.
पण रामला आता घरी जायची घाई झाली होती. तो सियाला खुणवून म्हणाला, नको सिया, आपण बाहेर डिनर करू, आपल्या घरी चल. सिया आईला म्हणाली, आई अगं नको, आम्ही आमच्या घरी जेवण करतो. तरीही आईनं त्या दोघांना सोडलंच नाही. ती लगेच स्वयंपाकाला सुद्धा लागली. मग आता संध्याकाळचं जेवणही झालं. रात्रीचे जवळजवळ अकरा तरी वाजले होते. राम सिया पुन्हा त्यांच्या घरी निघाले आणि फायनली रात्र झाली आणि आता आपल्याला खूप एकांत मिळणार आहे या आनंदात दोघे होते. गाडीमध्ये बसल्यावर रामनं तिचा हात हातात घेतला आणि प्रेमानं तिच्या हातावर किस केला. ती पुन्हा लाजून हसायला लागली. दोघेही घरी आले तोपर्यंत बारा तरी वाजले होते. राम म्हणाला, सिया आवाज करू नकोस, आता सगळे झोपले असतील. मग त्यानं तिच्या जवळच्या चावीने घर उघडलं आणि गुपचूप दोघं बेडरूममध्ये आले आणि रामनं दरवाजा लावला, लाईट ऑन केल्या आणि दोघांनीही बघितलं तर त्यांना फार मोठा धक्का बसला आणि त्यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. त्यांनी अख्ख्या रूमवर नजर फिरवली तर त्या रूममध्ये त्या दोघांच्या हनीमूनची पहिल्या रात्रीची तयारी करून ठेवली होती. त्या फुलांच्या माळा, त्या गुलाबाच्या पाकळ्या, परफ्यूम, बापरे, सगळं अगदी दुधाने भरलेल्या ग्लाससह रेडी होतं. आणि सियानं आश्चर्यानं दोन्ही हात तिच्या तोंडावर ठेवले आणि म्हणाली, राम हे काय आहे? हे तू केलंस का? राम म्हणाला, मी नाही, मी तर दिवसभर तुझ्यासोबत होतो ना, मीच तुला विचारणार होतो की हे तू केलंस का? सिया म्हणाली, नाही राम, मी सुद्धा दिवसभर तुझ्यासोबतच आहे ना. राम म्हणाला, मग हे कोणी केलं असेल? आणि इतक्यात दरवाजाच्या बाहेर मोठ्याने आवाज आला, हे सगळं आम्ही केलं. रामनं चकित होऊन दरवाजा उघडला तर बाहेर कीर्ती होती, जीवन होता, ओम होता, सुलभा होती आणि सुशीलही होता. आणि हे कसलं सरप्राईज म्हणायचं, असे भाव राम आणि सियाच्या चेहऱ्यावर होते. मग कीर्ती म्हणाली, सिया आम्हाला कळलंय बरं का सगळं, आणि म्हणून ही आम्ही सगळी तयारी केली आणि आता आम्ही निघतो, कारण कबाब में हड्डी बनण्याचा अजिबात शौक नाही आम्हाला. चल जीवन, असं म्हणून ऑल the best Ram असं म्हणून जीवनही निघून गेला. सिया आता फार लाजत होती. राम म्हणाला, आई हे सगळं तुझा प्लॅन होता म्हणून आम्हाला बाहेर पाठवलंस ना? सुलभा म्हणाली, हो. आणि सियाच्या आईला फोन करून सांगितलं की लवकर इकडे सोडायचं नाही तुम्हाला. मग सुलभा, सुशील आणि ओमसुद्धा गुड नाईट म्हणून निघून गेले. आणि मग रामच्या सगळा प्रकार लक्षात आला आणि म्हणाला, बघितलं सिया, आपल्याला तुझ्या आईकडे पाठवून दिवसभर या सगळ्यांनी हे सगळं केलंय. पण सिया आता बोलतच नव्हती. ती पुन्हा लाजून फ्रेश व्हायला बाथरूममध्ये पळाली आणि बाहेर आली तसं रामने तिच्याकडं न बघताच तिच्यासमोर तिचा तो मॉडर्न सेक्सी गाऊन पकडला होता. तिनं लाजून तो गाऊन घातला आणि घालून बाहेर आली. रामसुद्धा फ्रेश होऊन आला. त्यानं पुन्हा तिला अलगद उचलली आणि बेडवर नेऊन ठेवलं आणि त्यानं तिच्यावर खूप खूप प्रेमाचा वर्षाव केला, चुंबनांचा वर्षाव केला आणि तिला खूप क्रश करत होता तो. आणि सिया उत्तेजित होत होती. आणि शेवटी स्पर्शाची, चुंबनाची भूक भागल्यानंतर त्या दोघांनाही ओढ लागली त्या शारीरिक सुखाच्या, प्रणयाच्या, सर्वोच्च आनंदाच्या क्षणाची. रामनं आता दोघांच्याही वस्त्राचा अडथळा दूर केला आणि त्यानं तिच्यात प्रवेश करण्याची तयारी सुरू केली. आणि बघता बघता सियाला ते स्वर्गीय सुख प्राप्त झाले आणि तिने दोन्ही हातांनी घट्ट बेडशीट पकडली. सुरुवातीला तिला त्रास झाला, त्या वेदना तिच्या चेहऱ्यावर दिसत होत्या आणि काही काळानंतर मात्र तिला खूप थंड थंड आणि शांत वाटायला लागलं. तिच्या शरीराची इतक्या महिन्यांची आणि तिच्या मनाची इतक्या वर्षाची तगमग आज शांत झाली. आणि फायनली राम आणि सिया तन मन आणि धनाने खऱ्या अर्थाने एकत्र झाले, एकरूप झाले.